आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. डिजिटल मीडिया परिषदेच्या लातूर जिल्हा सचिवपदी श्री सिद्धार्थ सूर्यवंशी यांची निवड. उदगी अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न डिजिटल मीडिया परिषदेच्या लातूर जिल्हा सचिवपदी श्री सिद्धार्थ सूर्यवंशी यांची निवड करण्यात आली आहे. भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त माननीय श्री एस. एम. देशमुख सर यांच्या आदेशाने डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे व लातूर जिल्हाध्यक्ष बिभीषण मद्देवाड यांनी डिजिटल मीडिया परिषदेच्या लातूर जिल्हा सचिवपदी निवड केली असून डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे, डिजिटल मीडियाचे लातूर जिल्हाध्यक्ष बिभीषण मद्देवाड यांनी नियुक्तीपत्र देऊन केली आहे. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस. एम. देशमुख यांचे हात बळकट करण्यासाठी तसेच मराठी पत्रकार परिषदेच्या विविध विषयांचे राज्यभरात डिजिटल मीडियाचे नेटवर्क राबविण्यात येत आहे. मराठी पत्रकार परिषदेच्या विविध कार्यक्रमांचे YouTube channel, portal, Facebook page लाईव्हवर थेट प्रक्षेपण करून मराठी पत्रकार परिषदेचे डिजिटल नेटवर्किंग करावे, तसेच तळागाळातील पत्रकारांना आपल्या डिजिटल मीडिया परिषदेच्या सोबत जोडणे आवश्यक आहे. यासह इतर जबाबदाऱ्या जिल्हाध्यक्ष बिभीषण मद्देवाड व जिल्हा सचिव सिद्धार्थ सूर्यवंशी यांच्यावर सोपवण्यात आल्या आहेत. यावेळी पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीचे अर्जुन जाधव, सुनील हावा आदी उपस्थित होते. सिद्धार्थ सूर्यवंशी यांची डिजिटल मीडिया परिषदेच्या लातूर जिल्हा सचिवपदी नव्याने निवड झाल्याबद्दल अभिनंदन करून शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.